बातमी आहे हिंगणगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ संध्याराणी राजेंद्र खराडे यांची बिनविरोध निवड झाल्याची. सविस्तर माहिती अशी आहे की इंदापूर तालुक्यातील पूर्वेस असणाऱ्या भीमा नदीकाठी असणाऱ्या व निसर्गाचे वरदान लाभलेल्या हिंगणगाव ग्रामपंचायत निवडणूक सन 2023 साली पार पडली. या निवडणुकीत दोन पॅनलमध्ये कडवी लढत होऊन भैरवनाथ ग्रामविकास पॅनलने घवघवीत यश संपादन करून थेट जनतेतून सरपंचपदी सौ रसिका दिगंबर आरडे यांच्यासह अनेक सदस्य निवडून आणल्याने ग्रामपंचायतीवर वर्चस्व प्रस्थापित केले. पहिल्याच वर्षी उपसरपंच पदाचा मान सौ प्रमिला सिद्धेश्वर खराडे यांना मिळाला, तर नंतर दुसऱ्यांदा सौ संध्याराणी राजेंद्र खराडे यांना उपसरपंच पदाचा मान आज मिळाला. आज त्यांची उपसरपंचपदी रितसर निवड होऊन ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थांनी गुलालाची उधळण करत व हलगीच्या कडकडाटात त्यांचे जंगी स्वागत केले व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी पॅनल प्रमुख रमेशदादा देवकर, धनंजय खराडे, बिभीषण देवकर, बाळासाहेब खराडे, सिद्धेश्वर खराडे, दिगंबर आरडे, संजय आरडे, संतोष आरडे, नागनाथ चोरमले, बाळासाहेब हजारे, राजेंद्र खराडे, बाळासाहेब पवार, बंडू साठे, वकील देवकर, उज्ज्वला आरडे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेश देवकर, शंकर चोलमले, जान्हवी आरडे, प्रमिला खराडे, बाळासाहेब आरडे, अंजना चोरमले, प्रदीप देवकर व ग्रामस्थ, महिला, पुरुष, तरुण मोठ्या प्रमाणात हजर होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुषार भगवान लोंढे यांनी काम पाहिले, तर अमोल आरडे, समाधान देवकर, पांडुरंग गरड हे ग्रामपंचायत कर्मचारी देखील उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रकाश आरडे, स्वराज्य न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इंदापूर तालुक्यातील हिंगणगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे, या गावची ग्रामपंचायत स्वर्गीय शरद बापू देवकर यांच्या आशीर्वादाने आणि प्रेरित होऊन या ठिकाणी पॅनल प्रमुख रमेशदादा देवकर यांनी प्रचंड मतानं हा पॅनल निवडून आणलेला आहे आणि आज या ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी संध्याराणी राजेंद्र खराडे यांची बिनविरोध अशी निवड झालेली आहे. या निवडणुकीबद्दल व या गावाच्या विकासाच्या व्हिजनबद्दल पॅनल प्रमुख रमेशदादा देवकर आपल्याला त्यामध्ये.
प्रथम आमची ग्रामपंचायत मी शरद बापूंना अर्पित करतो. त्यांच्या आशीर्वाद या ठिकाणी आमची ग्रामपंचायत.
आलेली आहे. आणि या ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना ही जी आमची संचालक बॉडी आहे, अतिशय तात्परतेने चांगल्या पद्धतीने काम करीत आहे. या ठिकाणी आमची घरकुल असेल, रस्त्याची सेवा असेल, रस्ते सुविधा, पाणी पुरवठा असेल, जीवनचं काम असेल, त्याचप्रमाणे इतर जी वैयक्तिक कामं असतात गोरगरीब, सर्व कामे या ठिकाणी तातडीने सोडवण्याचं आमची ग्रामपंचायत करत आहे. आणि या गावामध्ये अतिशय वरण ठेवून आम्ही कुठलाही न मानता सर्व गाव हे आमचं आहे, हे सर्व आमचे आहे, या हेतून आमची ग्रामपंचायत काम करीत आहे. या ठिकाणी खऱ्या गावाचा आम्हाला चेहरा बदलायचा आहे आणि या गावाचं सहकार्य अपेक्षित आहे. आणि यामुळे या ठिकाणी आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने वाटत असून आम्हाला अनेक कामं करायची आहेत, अनेक अडचणी आहेत, पण आम्ही त्या सर्वांवर मात करून या ठिकाणी खऱ्या अर्थाने गावाचा विकास करण्यासाठी अतिशय योग्य पद्धतीने आमची संचालक बॉडी काम करत आहे. सरपंच, उपसरपंच, सर्व संचालक असेल, या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि यांचं मी सर्व काम आणि बापूंना समर्पित करतो. थांबतो. जय हिंद.
प्रतिनिधी प्रकाश आरडे, स्वराज्य न्यूज, इंदापूर.